नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाडमध्ये पोलिसांचा लॉंग मार्च. कुरुंदवाड शहरातील शांतता, कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी तसेच आगामी कुरुंदवाड नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या वतीनं भव्य लॉंग मार्च व दंगल काबू पथकाची प्रभावी प्रात्यक्षिकं आयोजित करण्यात आली. या संपूर्ण संचलनाचं नेतृत्व पोलीस निरीक्षक संतोष माने व उपनिरीक्षक जीवन पाटील यांनी केलं. निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, शहरात शांतता टिकून राहावी, जनतेत सुरक्षिततेचा विश्वास निर्माण व्हावा या उद्देशानं पोलिसांनी हा लॉंग मार्च काढला. संचलनाची सुरुवात पोलीस ठाण्यातून सुरू झाली. सन्मित्र चौक, नवबाग रस्ता, दर्गा रस्ता, पालिका चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते पुन्हा लॉंग मार्च सन्मित्र चौकात पोहोचल्यावर दंगल काबू पथकानं परिस्थिती नियंत्रणातील विविध कौशल्यपूर्ण उपाययोजनांची रंगीत तालीम सादर केली. यामध्ये जमाव नियंत्रण तंत्र, परिस्थिती हाताळण्यासाठी जलद प्रतिसादाची पद्धत, लाठीचार्जची प्रात्यक्षिकं, अश्रुधुराचा नियंत्रित वापर यांच्या माध्यमातून निवडणूक काळातील पोलिसांची तयारी आणि समन्वय प्रत्यक्ष पाहायला मिळाला. या लॉंग मार्च आणि प्रात्यक्षिकांमध्ये एकूण 3 पोलीस अधिकारी, 17 पोलीस अंमलदार, 60 होमगार्ड, एक आरसीपी प्लाटून असा प्रभावी फौजफाटा होता. यामुळे संपूर्ण शहरात निवडणूक कालावधीत सुरक्षा व्यवस्थेची सज्जता स्पष्ट दिसून आले. या संचलनात पोलीस कर्मचारी व दलानं शिस्तबद्ध सहभाग नोंदवला. यामध्ये नितीन साबळे, अनिल चव्हाण, संतोष साबळे, विवेक कराडे, सागर खाडे, ज्ञानदेव सानप, संतोष पुजारी, आशिष कांबळे, बाळासाहेब कोळी यांच्यासह अनेक कर्मचारी सहभागी झाले होते.